You're watching Ahmednagar City Channel.
नगर शहरात पारिजात चौकात महानगरपालिकेच्या वतीने अनधिकृत दुकानांवर व पत्र्यांच्या शेडवर आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी कारवाई करण्यात आली आहे. काही व्यापाऱ्यांनी महानगरपालिकेच्या कारवाईवर नाराजी व्यक्त करत हे अतिक्रमण नसल्याचं सांगितलंय.
आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुलमोहर रोड पारिजात चौक येथे ahmednagar महानगरपालिका यांच्या कर्मचाऱ्यांनी आमचे आमचे सर्वे नंबर चाळीस ऑब्लिक दोनमध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता, कोणताही कायदेशीर कागद न आणता अतिक्रमण म्हणून आमचं जे जागेचा जागा उद्ध्वस्त केली. त्यातले काही गाळे त्यांनी पूर्णपणे पाडले. आमची ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असून कोणत्याही प्रकारचा आमचं अतिक्रमण नव्हता आणि त्यांनी आम्हाला कोणतीही नोटीस कायदेशीर दिली नाही, कोणताही तोडण्याचा ऑर्डर आणला नाही. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आम्हाला तोंडी आदेश असल्याचे सांगितले आणि ह्या तोंडी आदेशवर आम्ही त्यांना मुदत मागितली का तुम्हाला तोंडी आदेश आहे तर आम्हाला एक चार दिवसाची आठ दिवसाची मुदत द्या, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. तरी आमचा एक न ऐकता आमचे सर्व गाळे पूर्णपणे उद्ध्वस्त केले. गोरगरिबांनी इथं पोट भरत असताना त्यांचा फार मोठा असा नुकसान केलं आहे. महानगरपालिकेने हे जे काम केलं हे पूर्णपणे बेकायदेशीर आणि पूर्णपणे इनलिगल आहे. अशा महानगरपालिकेच्या कामाचा आम्ही निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी डॉक्टर अय्यूब खान, तांबटकर माळ्याच्या मालकापैकी एक. हे आज जे महापालिकेने आमच्यावर कारवाई केली, आम्हाला कुठलीही संधी न देता, आम्हाला कोणताही आदेश न बजावता, त्यांनाही कोणता लेखी आदेश नसताना यांनी आमच्यावर जी ही अतिरेक कार कारवाई केलेली आहे, ही आपण ज्याला म्हणू म्हणू शकतो अनैतिक कारवाई म्हणा किंवा इल्लीगल कारवाई, हे पूर्णपणे म्हणजे त्यांनी कोणत्या कलमाखाली किंवा कोणत्या न्यायाखाली किंवा कोणत्या कानूनखाली केली हे त्यांनी आम्हाला काही दाखवलं नाही, आम्हाला काही बोलले नाही. इथं सारा फौजफाटा आला, त्यांनी जे सी बी आणलं, आम्हाला पोलिसांनी धक्के मारून मारून इथून काढलं आणि हे सगळी पूर्ण कारवाई करून घेतली आहे. तर ह्या कारवाईचा मी पूर्णपणे निषेध करत आहोत, कारण की आम्ही जे लोक आहेत आम्ही पूर्णपणे न्यायाला धरून चालणारे लोक आहेत. आम्ही त्यांना इथापे साहेबांना, बल्लाळ साहेबांना खूप विनंती केली की तुम्ही आम्हाला एक साधी नोटीस द्या, आम्हाला एक पंधरा वीस दिवसाचं मोहलत द्या, आम्ही त्या मोहलतीत या तर तुमची का जर आम्हाला काही याच्यात अनधिकृत तुम्ही म्हटले किंवा आम्हाला काही कानूनी काही करता आलं तर आम्ही तसं करू, नाही तर आम्ही आमच्या प परीने आमच्या पदरीने आम्ही सगळं काढून घेऊ. पण ह्या लोकांनी बिलकुल आमचं ऐकलेलं नाही आहे. आम्हाला आम्हाला पोलिसाकडनं जब जोर जबरदस्तीनं आम्हाला का इथून हाकलून लावून दिलं आणि हे सगळं तोडफोड करून घेतलेली आहे. याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो, कारण की आम्ही हे सो सगळे लोक आम्ही आमचे आमचं घर चालतो याच्यावर, आमच्या पोट पाण्याचा प्र यांनी पूर्णपणे आमच्या पोट पाण्याचं यांनी आमच्या पोटावर लाथा मारलेले आहेत. आमच्या पाठीवर नाही लाथा मारता, आमच्या पोटावर लाथा मारले. आमचे घर ज्यावेळेस आता बंद होतील तर नगरमध्ये लोकांना कामं नाही आहे, लोक बिनकामाचे फिरतायत आणि जे लोक कामं करतायत आणि ही आमची स्वतःची जागा आहे, हे काही आमचं अतिक्रमण बी नाही आहे किंवा महापालिकेचं कुठं इथं हे आदेश बी नाही आहे. आम्ही या जागेसाठी येण्यासाठी आम्ही प्रकरण बी केलेलं आहे. आम्ही तहसीलदार साहेबांना दोन लाख सत्त्याण्णव हजार रुपये येण्यासाठी भरलेले आहेत आणि त्याची पुढची कारवाई आम्ही म्युन्सिपाल्टीत दिलेली आहे. तरी महापालिका स्वतः काही करत नाही आणि आमचं आमच्यावर अशी बेधडक कारवाई करतायत आणि ते तोंडी आदेशाने, याला कुठं कुठलंही आमच्याकडं पत्राचा आदेश नाही आहे त्यांचं, त्यांनाही प कोणताही प्र आदेश लेखी आदेश नव्हता आणि त्यांनी आम्हाला को कोणताही लेखी आदेश दिलेला नाही आहे.